नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलच्या आपल्या आणखी एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. सायंकाळचे पाच वाजलेत आणि आज चौदा मे. पाहू शकता कसं वातावरण झाले. म्हणजे पूर्ण उन्हाळ्यामध्ये फक्त रोज आभाळ यायचं, इजा चमकायच्या, वारं सुटायचं, पण पाऊस काही येत नव्हता. पण आज दोन वाजल्यापासूनच पाऊस चालू होता. पाऊस काही जास्त झाला नाही, पण रोजच्यापेक्षा काही का होईना थोडीशी सुरुवात झालेली आहे चांगली. तर आता सध्या वातावरण असं आहे आणि संध्याकाळचे पाच वाजले आता. तर शांत वातावरणामध्ये म्हणलं चला थोडंसं आपण फेरफटका मारूया. तर आज दुपारी आपण जे अवकाळी पाऊस किंवा आगुटीच्या अगोदरचे आपले जे कामं असतात काही थोडीफार, तर ती काही करण्याची सुरुवात झाली आता. तर हे विहिरीमध्ये पाणी जाऊ नये याच्यासाठी आपण काय केले, या साईडने इकडून दगड लावले तर आणि ही काडी माती ह्याला अशी लावलेली. नाही तर हे पाणी काय होतं, इथून सरळ डायरेक्ट विहिरीमध्ये जातं. खाली पण तिथं आपण एक चर टाकलेला आडवा, जेणेकरून जरी इथून थोडंफार पाणी गेलं तरी तिथून ते साईडला जाईल. तर अशा पद्धतीने आज इथं हे टाकून घेतलेले. बाकी आपल्याला इथं विहिरीला पण साईडने पाणी काढून द्यायचं आहे, कारण का आपली विहीर जी आहे ती पूर्णपणे खड्ड्यामध्ये आहे आणि इथं पावसाळ्यामध्ये भुल पाणी साचलेलं असतं. मग हेच पाणी आपल्या विहिरीमध्ये जाऊ नये याच्यासाठी आपल्याला चारी बाजूने त्याला हे करून घ्यायचे, माती लावून घ्यायची. तर पाहू शकता कसं काय आहे वातावरण. तर चला तुम्हाला एक विशेष दाखवतो, कारण का प्रत्येक गावाचं काही ना काही अशी वेगवेगळी ओळख असते. तर अशाच पद्धतीने आमच्या हे गावाच्या भरपूर अशा काही ओळखी आहेत. पण सर्वसामान्यपणे आपण ज्यावेळेस गावामध्ये राहत असतो तर त्याचं वैशिष्ट्य किंवा महत्त्व आपल्याला जाणवत नाही. तर या ठिकाणी आता ही आपण आपली शेती आहे, या ठिकाणाहून जवळच एकदम असा जिवंत पाण्याचा झरा आहे. तर तो आपण आता आज चौदा तारीख आहे मेमधली. गेल्या पावसाळ्यामध्ये भरपूर पाऊस झालेला नव्हता, म्हणजे हा उन्हाळा जो आहे तो कडक उन्हाळा गेलेला आहे. कारण का गावामध्ये जवळजवळ पाच ते दहा टक्के विहिरींलाच पाणी, बाकी सर्व विहिरी कोरड्या पडलेल्या आता किंवा त्याचं पाणी कमी झालेलं आहे. तरी पण या ठिकाणी आपल्याला पाणी आपल्याला वरतीच हाताला येतं. तर चला आपण तिकडंच जाऊया आता.
हे जे आहे ते क्रिकेटचं आमचं जुनं ग्राउंड आहे. बरेचसे वर्ष या ठिकाणी क्रिकेट आम्ही खेळायचो. सात ते साडेनऊ वाजेपर्यंत क्रिकेट खेळायचं आणि साडेनऊ पावणे दहा वाजता मॅच संपून दप्तर घ्यायचं आणि परत शाळेत जायचं. असा इथला नित्यनेम असायचा. या ठिकाणी आपण तळ्याच्या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी दोरगे बाबा म्हणून एक समाधी आहे या ठिकाणची. तर याचंही खूप महत्त्व आहे आणि जुनी जी लोकं आहेत तर त्या लोकांकडून ज्या काही गोष्टी, इथलं महात्म्य काय आहे किंवा या ठिकाणी कोणत्या घटना घडल्या होत्या, तर त्याची बरीचशी माहिती आपल्याला जुन्या लोकांकडून समजते. तर चला आधी आपण दर्शन करूया. हे बरोबर, हे अशा पद्धतीने इथं समाधी आहे. पादुका आहेत आणि पादुकांचं पादुका अशा स्थापन केलेल्या आहेत की त्या दक्षिण उत्तर आहेत, उत्तरेकडती त्यांचे पाऊल आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी दिवा लावण्यासाठी पण सोय केली, त्रिशूळ वगैरे आहे आणि अशी ही समाधी आहे. पाठीमागं सावलीसाठी नांदुरकीचं पण झाड आहे आणि या ठिकाणी ही अशी निवांत गावाच्या दक्षिण बाजूलाही हे स्थान आहे. समोर दिसतंय ते हे आमचं गाव आहे. या ठिकाणी आपली शेती आहे आणि जे काळं दिसत आहे झाड तर ते आहे नांदुरकीचं झाड आहे. आणि हे जे समाधी आहे ती दोरगे बाबांची. तर असं काही लोकांचं म्हणणं आहे की बाबा हे बाबा जे होते किंवा त्या काळामध्ये या ठिकाणी दोरगे बाबांनी जे आहे तर ह्या परिसरामध्ये सर्व भूतांची यात्रा किंवा भूतांचा बाजार भरवला होता. पण त्यावेळेस त्यांनी गावकऱ्यांना किंवा हे जे गावातील लोक होत राहत होती तर लोकांना असं सांगितलं होतं की बाबा ज्यावेळेस काही माझ्यावरती प्रसंग येईल, मी माझ्यावर काही अडचण जर आली तर त्यांनी काही जो भस्म वगैरे दिला असेल व काही लोकांकडे तर तो फक्त माझ्या अंगावरती टाका किंवा मला तो लावा आणि त्याच्यानंतर मग मी त्याच्यातून सावरेल. तर असं काही त्यांनी सांगितल्यानंतर गावातील लोक हो म्हणली. आणि ज्यावेळेस बाबा इथं खरंच बाबांनी भूतांचा बाजार भरवला, सगळे चित्रविचित्र असे भूतं या ठिकाणी पाहायला भेटायला लागली, त्यावेळेस गावकरी घाबरले आणि त्यांनी ज्या प्रकारे सांगितलं होतं की संकट आल्यानंतर मला भस्म लावा किंवा माझ्या अंगावरती विभूती टाका, तर ते न टाकता गावातील जे काही लोक होते तर ते पळून गेले आणि त्याच याच्यामध्ये त्यांना भूतांनी किंवा त्या अदृश्य शक्तींनी हे करून त्यांचा त्याच्यामध्येच शेवट झाला. आणि अशा पद्धतीने या ठिकाणचं महात्म्य आहे दोरगे बाबाचं. तर या ठिकाणी आजही भरपूर लोक या ठिकाणी दर्शन करण्यासाठी, बाबांचा कृपा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी लांबून येत असतात. तर असं या या ठिकाणचं इथलं महत्त्व जे आहे तर जुने लोक सांगतात. तर चला आता आपण दर्शन घेतलेलं आहे आणि आपण असंच शेजारी असणारे झऱ्याकडे जाऊया. या ठिकाणी पहिले जे आहे ते भरपूर सर्व ह्या शिकाडे शिवारातली गुरं जे आहे ते पाणी पिण्यासाठी इथंच यायची. आता गुरं राहिले नाहीत, प्राणी बी सगळे पाळीव प्राणी आपण जे म्हणतो ते कमी झाले. तर पण त्या काळामध्ये, जुन्या काळामध्ये याच पाण्याचा वापर केला जायचा. तर असं हे पाणी तुम्ही पाहू शकता, एकदम हातानेच घेता येते, कुठं खाली उतरायची गरज नाही किंवा काहीच नाही. तर हे आहे तो जिवंत पाण्याचा झरा. या ठिकाणी हे लिंबाचं झाड आहे आणि लिंबाचे एकदम मुळामध्येच हा झरा आहे. तुम्ही पाहू शकता, हा आहे असं लिंबाचं झाड आणि याच्या एकदम खोडामध्ये हे पाणी. हे पाणी कुठून येतं किंवा काय आहे याचं काही माहिती नाही. जसं मला कळतंय म्हणजे माझ्या कळताच हे दोन ते तीन जाग्यावरती हा इथली जागा बदललेली. पहिलं हेच पॉईंट त्या ठिकाणी होता, पण एवढ्या एरियामध्येच या ठिकाणीच हे पाणी बाराही महिना. आज गेल्या वर्षीही पाऊस नव्हता, पूर्णपणे दुष्काळ होता आणि इतका दुष्काळ असताना गावातील विहिरी चांगल्या चांगल्या विहिरी आटल्यानंतरही या ठिकाणी आपल्याला हे पाणी जे आहे ते पूर्णपणे हाताने घेऊनच पिता येते, इतकं हे वरती आहे आणि एकदम पिण्यासाठी पण खूप छान असं हे पाणी आहे. का नाही विशेष मग? तर असं प्रत्येक गावामध्ये काही ना काही विशेष असतं. तसंच आमच्या गावामध्ये हे एक खरंच विशेष आहे की कितीही दुष्काळ पडू, काहीही असो, या ठिकाणचं पाणी कायमस्वरूपी इतकंच असतं. आणि हे फक्त एवढंच भरून नाही तर या ठिकाणाहून आज जरी गावामध्ये काही सुविधा झाल्या असल्या, पाईपलाईनी वगैरे, पण पहिले या ठिकाणाहून पाणी लोक पिण्यासाठी या ठिकाणी वस्तीवरली सर्वजण नेत होते. तर आता अजून पण नेतात, नाही असं नाही, तरी पण हे पाणी जे आहे ते असं इथून या दगडाखालून वाहून हे असं या ठिकाणी इकडं वाहत जाते. तर अशा पद्धतीने हे जिवंत पाण्याचा झरा आहे. कसा वाटला जिवंत पाण्याचा झरा? आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.